Chandur railway तालुक्यातील मालखेड सबस्टेशनवरून शेतीला होणारा वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यामुळे सर्व शेतकरी बांधव त्रस्त झाले असून त्यांना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसानास सामोरे जावे लागत असल्याने 30 ऑक्टोबर रोजी पळसखेड, सोनोरा, सावंगी संगम, दिघी कोल्हे, कवठाकडू, भिलटेक येथील शेतकरी महावितरण केंद्र चांदुर रेल्वे येथे धडकले. शेतकऱ्यांनी वीज पुरवठ्याबाबत अनेक पाठपुरावे केले असता शेतात येणारा वीज पुरवठा सुरळीत मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. त्यावेळी शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाकरिता 24 तास वीज उपलब्ध करून देण्यात यावी, मालखेड सबस्टेशनचा लोड कमी करण्याकरिता मालखेड सबस्टेशनचा काही भाग हा इतर सबस्टेशनवर जोडण्यात यावा, वीज खंडित झाल्यास वीज पुरवठा सुरळीत करण्याकरिता लागणाऱ्या वेळेची भरपाई म्हणून तेवढ्याच वेळेची अतिरिक्त वीज शेतकऱ्यांना वाढीव वेळेत देण्यात यावी, जे रोहित्र ओव्हरलोड झालेले आहेत ते अतिरिक्त क्षमतेचे रोहित्र बसविण्यात यावे, तसेच रोहित्रांची संख्या वाढविण्यात यावी, सर्व शेतकऱ्यांना मीटर रीडिंगनुसारच बिल देण्यात यावे, नवीन वीज जोडणीसाठी अर्ज केलेल्या सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर वीज जोडणी देण्यात यावी अशा मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. यावेळी कवठा फीडरवरील अनेक शेतकरी निवेदन देण्याकरिता उपस्थित होते.
हंगामामध्ये मात्र लोकांनी आपल्या सिंचनाची व्यवस्था करून रब्बी हंगामामध्ये काहीतरी उत्पन्न म्हणजे खरीप हंगामाची भरपाई काढण्याकरता हरभरा, गहू असे जी पिके आहेत ती पेरलेली आहे. मात्र मालखेड जे सबस्टेशन आहे आमच्या गावांना 10 गावांना ते विजेचा पुरवठा करत असतं. सावंगी असेल, भिलटेक असेल, सोनोरा असेल किंवा पळसखेड कवठा असेल, या सगळ्या गावांना ते पुरवठा करत असतं. मात्र काय होतं आहे की दिवसाची जेव्हा 3 दिवस दिवसभर लाईन असते आणि 4 दिवस ही रात्रभर लाईन असते. अशा स्थितीमध्ये काय झालेलं आहे की जेव्हा दिवसाची लाईन असते त्यावेळेस आम्हाला फक्त ना फक्त 2 ते 3 घंटे वीज मिळते आहे. त्याचं कारण असं आहे की जवळपास मधामधून कुठून तरी आपण जे जम्पर वगैरे म्हणतो म्हणजे त्यांचं जे जॉईनिंग असते ते तुटलं तर तो फॉल्ट शोधण्याकरता यांना 2-2 तास लागतो आणि अशा वेळेस ती वीज खंडित असते आणि वीज खंडित असल्यामुळं ते जम्पर 2 ते 3 वेळा एका दिवसातून तुटतं आणि अशा वेळेस जवळपास 5 तास ही जी वीज आहे ती बंद राहते आणि 3 तास ही शेतकऱ्याला मिळतं. आता जवळपास तुम्ही बघत असाल इंडस्ट्रीयलला किंवा कोणत्याही औद्योगिकरणाला आपण जर वीज पाहत 24 तास मिळते, मात्र शेतकऱ्यांना फक्त 8 तास देण्यात येते आणि त्या 8 तासमध्येही सुरळीत वीज देणं या महावितरणकडून होत नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसाची 3 तास वीज मिळत आहे. अशा वेळेस मला एक सांगा, शेतकऱ्याला जर 3 तास वीज मिळत असेल तर त्याच्या शेतातील कामे तो कसे करेल, आपलं शेत ओलीत कसं करेल? अशा वेळेस शेतकऱ्यावर आत्महत्या करायची पूर्णपणे वेळ आलेली आहे आणि त्या जबाबदारी महावितरण कार्यालय.
यावेळी यापूर्वी तुम्ही पाठपुरवठा केला होता जे बोलले आता.
नक्की यापूर्वी आढावा बैठक झाली होती आपल्या आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली. तिथे मी त्यांना म्हटलं होतं आलेगावकर साहेबांना की जेवढा तुम्ही वीज पुरवठा खंडित होतो आणि त्याला दुरुस्तीला जेवढा वेळ लागतो त्या दुरुस्तीचा वेळ जो आहे तो अतिरिक्त वेळ म्हणून शेतकऱ्यांना वाढीव द्यावा. मात्र जेव्हा आम्ही महावितरण सोबत असं बोलतो त्यावेळेस आलेगावकर साहेबांनी आम्हाला मान्य केलं होतं, पण जेव्हा आम्ही आमच्या सबस्टेशनच्या अधिकाऱ्यांसोबत बोलतो तेव्हा आम्हाला उलटी उत्तर मिळतात. ते म्हणतात आम्ही आमची सिच्युएशन पाहिन, आमचं फीडर चालत नाही. बाबा तुमचं फीडर चालत नाही तर तुम्ही दुरुस्ती करा, ते शेतकऱ्यांना सांगाल का तुम्ही? आता अशा स्टेशनमध्ये शेतकरी पूर्णपणे पूर्ण डबघाईच्या स्थितीत आलेला आहे.
नक्कीच यांच्या बोलण्या
मध्ये आम्हाला 8 तास वीज मिळते आणि रात्रीची सुद्धा 8 तास वीज मिळते. मात्र ही 8 तास वीज सुद्धा आम्हाला सुरळीत मिळत नाही. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही बारमाही कास्तकार नाही, बारमाही कोणतंही ओलीत आम्ही करत नाही, आम्ही फक्त रब्बी हंगामापुरतं ओलीत करत असतो. अशा वेळेस आम्हाला या रब्बी हंगामापुरतं 24 तास वीज यांनी उपलब्ध करून द्यावी. त्यानंतर लागेल तर जे काही आपलं बाकीचं वर्ष आहे, 9 महिने आहेत, त्यांनी ते आपलं जे सुरळीत नियमितप्रमाणे चालू ठेवावं. मात्र हे पीक खूप अत्यंत आवश्यक आहे, कारण सध्या खरीप हंगामामध्ये खूप पाणी झालं आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे. अशा वेळेस कास्तकाराला जर वाचवायचं असेल तर या वेळेस वीज देणं, 24 तास वीज देणं खूप अत्यावश्यक आहे आणि अशा गोष्टीवर कारवाई करणं हे महावितरणचं काम आहे असं मला वाटतं.
नक्कीच एकीकडे.
Piyush Thombre, Vidarbha news, Chandur railway.